नमस्कार मित्रांनो, आज आम्ही मेटके येथे बाळूमामाच्या मंदिराचे दर्शन घ्यायला आलेलो आहे. तर ये या ठिकाणी मेटके या ठिकाणी भाविक भक्तांची खूप गर्दी आहे आणि लोक आतुरतेने बाळूमामाला येतात आणि बाळूमामा सेवा.
मित्रांनो, हे मंदिर श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचे मेटके या गावातील आहे. मित्रांनो, या ठिकाणी लहान मुलांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत भावी भक्तांचे दर्शन घेण्यासाठी गर्दी होत चाललेली दिसून येत आहे. मित्रांनो, या मंदिराची रचना पाहू शकता कशा प्रकारे केलेली आहे. मित्रांनो, हा खांब पहा. हा खांब मामांनी कैलासातून आणला आहे. मामांनी सांगितलं होतं की एक खांब हा कैलासात आहे आणि दुसरा खांब हा बाळू धनगराने या मेटक्यामध्ये रवला आहे. तर मित्रांनो, या खांबाचं वैशिष्ट्य म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला भूतबाधा झाली असेल आणि त्या व्यक्तीने जर या खांबाला स्पर्श केला तर ती भूतबाधा निघून जाते.